मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं Baymanusमध्ये. निवडणूक शिरूर लोकसभेची आहे, मात्र निवडणुकीच्या या रणधुमाळीत जुन्नरचे दोन मित्र एकमेकांवर चांगलेच भिडलेत. नव्या दमाचा खासदार म्हणून अमोल कोल्हेंना निवडून आणलं, मात्र निवडणुकीनंतर शिरूर लोकसभा मतदारसंघाचा भ्रमनिरास झाल्याची टीका करत जुन्नरचे आमदार अतुल बेनकेंनी कोल्हेंना लक्ष्य केलंय. यावर अमोल कोल्हेंनी सुद्धा अतुल बेनकेंचा चांगलाच समाचार घेतलाय. पाहुयात नेमकं काय.
विरोधी पक्षामध्ये असलेले आम्ही निवडणूक लढलो. मागच्या टर्मला एक नवीन दमाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार निवडून आणण्यामध्ये आम्ही यश प्राप्त केलं. पण तो उमेदवार निवडून आल्यानंतर जो संपूर्ण शिरूर लोकसभेचा भ्रमनिरास झाला हा आपण सर्वांनी तो पाहिलेला आहे. निवडून आल्यानंतर एखाद्या नेतृत्वाने आपल्या लोकांना जसं ज्या पद्धतीने सांभाळलं गेलं पाहिजे ते काही न सांभाळता फक्त वरिष्ठ पातळीवर काही ठराविक भाषणं करायची आणि सोशल मीडियावरती व्हायरल करायची, याच्या पलीकडे काही आम्हाला ते पाहायला मिळालं नाही. एकदाही आले नाही. हे गाव कायम पांडुरंग पवारांच्या मागे, वल्लभशेठ बेनके साहेबांच्या मागे, माझ्या मागे भक्कमपणे उभे राहिले, डॉक्टर अमोल कोल्हेंच्या मागे उभे राहिले. पण ज्यांना ज्यांना निवडून दिलं त्यांनी कधी या गावाकडे आम्ही पाठ फिरवली नाही. पण आम्ही जो खासदार निवडून दिला त्यांनी मात्र या गावाकडं नकार एकदम पाठच फिरून एकदा सुद्धा अनेक वेळा कार्यक्रमाला बोलून सुद्धा आले नाही.
कारण कोणीतरी परवा म्हणलं म्हणे दत्ताभाऊ पश्चाताप झाला. ऐकलं ना, मीडियावर वाचलं, अमोल कोल्हे खासदार झाले याचा पश्चाताप झाला. आणि मग मला प्रश्न पडला का माझ्या घरात चार चार टर्मची आमदारकी नव्हती, एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी संसदेत पाठवला म्हणून तुम्हाला पश्चाताप झाला. जेव्हा सर्वसामान्य शेतकऱ्याचं हे पोरग देशाच्या संसदेत उभं राहून आपल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी बोललं, कांद्याच्या प्रश्नाविषयी बोललं, म्हणून तुम्हाला पश्चाताप होतोय. सर्वसामान्य शेतकऱ्यांचा पोरगा हा बिबट्यांच्या प्रश्नाविषयी बोलला. तुम्ही ज्यांची पालखी वाहता, ज्यांच्यासाठी पायघड्या अंथरता, त्या उपमुख्यमंत्र्यांना कधीतरी विचारा ना, दिवसा थ्री फेज लाईट कधी देणार? हे मी विचारतो म्हणून तुम्हाला पश्चाताप झाला.
अहो, पश्चाताप जर झालाच असेल तो जुन्नर तालुक्याच्या स्वाभिमानी जनतेला झालाय. राजा छत्रपती शिवाजी महाराजांचं आम्ही नाव घेतो, त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका ही भूमिका घेतली होती. सर्वसामान्य रयतेशी बांधिलकी ठेवली होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी कुणाला दगा फटका केला नव्हता. ज्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा माणूस म्हणून तुम्हाला निवडून दिलं, त्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांशी तुम्ही दगा केलात, मग जनतेला पश्चाताप झालाय हे आधी त्यांनी लक्षात घ्यावं. आणि जास्त बोलण्याआधी एकच गोष्ट लक्षात ठेवावी, आता लोकसभेची निवडणूक आहे, आपली वारी आहे नंतर, तेव्हा मी मोकळा आहे. म्हणजे आता जर लोकसभेची निवडणूक लढवत असताना सुद्धा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना साथ देण्यासाठी, आदरणीय उद्धव साहेब ठाकरेंना साथ देण्यासाठी मध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघातून दक्षिण नगरमध्ये जातोय, मध्येच माढ्यामध्ये जातोय, अजून बीडमध्ये जायचंय, वर्ध्यामध्ये जायचंय, हे सगळं करतोय. एकदा लोकसभेतून मोकळं होऊ द्या, विधानसभेचा शब्द शब्द लक्षात ठेवून जवाब मिलेगा, करारा जवाब मिलेगा. त्यामुळं वाक्य बोलताना, शब्द उच्चारताना माझी विनंती आहे, प्रत्येकानं जपून तोलून मापून हे करावं. कारण जर आज पश्चाताप झाला असं कोण म्हणत असेल भास्कर शेठ, तर ज्या सत्तेच्या जवळ जाऊन बसले ना, सत्तेच्या मांडीवर, ही सत्ता यावी म्हणून महाराष्ट्राच्या एकोणसत्तर मतदारसंघांमध्ये शिवस्वराज्य यात्रा काढणारा हा शिवजन्मभूमीचा मावळा होता. विधानसभेला त्र्याहत्तर सभा घेणारा वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघांमध्ये हा शिवजन्मभूमीचा मावळा होता. आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांमुळे महाविकास आघाडी तयार झाली, त्याची सत्ता आली आणि सत्तेतले लोकप्रतिनिधी.
अहो कोल्हे साहेब, किती दिवस मोदींच्या पदराआड लपणार? मोदी साहेबांनी कौतुक केलं भाषणात संसदेचं म्हणून तुम्ही असं म्हणताय, आणि मग भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी किती दिवस अमित शहांच्या भोवती पिंगा घातला हे आम्हाला काय माहीत नाही का? आणि म्हणून एखादा खासदार निवडून गेल्यानंतर आपल्या मतदारसंघामध्ये किती उपस्थिती होती याचे शंभर प्रश्न स्वतःला विचारा ना. कुठल्या गावात किती काम केले याचे शंभर प्रश्न विचार स्वतःला विचारा, मला विचारण्यापेक्षा. आणि राहिला विषय, तुम्ही ज्या ज्या गावात जाऊन जी भाषणं केलेली आहेत त्या गावात तुम्ही एकदाही आलेले नाही.
तुमचा शून्य रुपयाचा तिथं निधी आहे. आणि म्हणून लोकप्रतिनिधीचं काम असतं जनतेच्या विकास कामं करायची. विकास कामं तर करायचीच नाही, इतर सगळ्या गोष्टीच्या गप्पा हाणायच्या, त्याला आता लोकं भुलणार नाही. ही लोकांना बरेच भुलवण्याचं काम केले. लोकांना काम पाहिजे, लोकांना त्यांच्यामधला माणूस पाहिजे आणि त्यांच्या अडचणीला मदत करणारा धावून येणारा लोकप्रतिनिधी पाहिजे. म्हणून यंदाच्या वेळेस शिवाजीदादा आढळराव पाटील हे घड्याळाच्या चिन्हावर निवडून आल्याशिवाय राहणार नाही.